स्ट्रीट लाईट लावल्या त्याबद्दल एक किस्सा आहे. म्हणजे मला त्यावेळेस मी सरपंच नव्हते किंवा म्हणजे पॉलिटिक्समध्ये येण्याचं असं काही ठरलेलं नव्हतं. ॲक्च्युली शुभम आणि मी हायवेवरनं चाललेलो होतं. अ, तर मला असं वाटलं की कारेगाव ग्रामपंचायतला एवढ्या मोठ्या प्रमाणात टॅक्स येतो, आर्थिकदृष्ट्या कॅपेबल ग्रामपंचायत असताना देखील गावामध्ये सुशोभीकरण हे काहीच नव्हतं. तर I said to Shubham की अ, मी सरपंच असते तर मी गावामध्ये स्ट्रीट्स लाईट्स लावल्या असत्या, मी हे केलं असतं, ते केलं असतं.
क्या बात है!
हो. आणि त्यानंतर हार्डली एक वर्षाने मला सरपंच पदी मी विराजमान झाले, मला संधी मिळाली. आणि त्यानंतर मी पहिलं काम केलं असेल तर गावामध्ये अ, आपल्या भारत ध्वजामध्ये जे तीन कलर आहेत, तर त्या तीन कलरचे पोल कस्टम करून येणाऱ्या जाणाऱ्या हायवेवरच्या प्रवाशांच्या डोळ्याला त्रास होऊ नये ह्या गोष्टींचा देखील विचार केला आणि स्ट्रीट पोल अ, गावामध्ये लावले. त्यामुळे गावाच्या सुशोभीकरणात देखील भर पडली आणि माझे स्वप्न सत्यात उतरलं.
येस.